नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मार्केटमध्ये मसाला विकत घ्यायला गेलो तर भरपूर पैसे द्यावे लागतात, पण हाच मसाला जर आपण घरच्या घरी बनवला तर किती छान. आज आपण 15 किलोच्या अचूक प्रमाणात कोल्हापुरी चटणी घाटी मसाला बनवतोय. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मसाल्याची संपूर्ण लिस्ट आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. या पद्धतीने मसाला बनविला तर वर्षभर याची चव व रंग असाच राहतो. मी हा व्हिडिओ सविस्तर बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर मसाला अगदी कॉन्फिडन्सने बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आम्ही येथे जवळजवळ 10 किलो कांदा उभ्या साईजचा कापून 4 दिवस उन्हामध्ये कडक वाळून घेतलेला आहे आणि वाळून त्याचा 3 किलो कांदा तयार झालेला आहे. गावाकडे या पद्धतीने लसूण स्टोअर करून ठेवला जातो, म्हणजे तो वर्षभर असाच राहतो. 6 किलो मिरचीसाठी आपण येथे 1 किलो लसूण वापरलेला आहे. गावाकडे आम्ही चौघी बहिणींच्यात हा मसाला बनवतोय. मसाला बनवण्यासाठी आपण येथे 6 किलो मिरची वापरलेली आहे. त्यामध्ये 4 किलो शंकेश्वरी मिरची वापरलेली आहे आणि 2 किलो साधी लवंगी मिरची वापरलेली आहे. मिरच्या आम्ही एक दिवस उन्हामध्ये कडक वाळून घेतलेल्या आहेत. तसेच सर्व खडे मसालेही उन्हामध्ये एक दिवस कडक वाळून घेतलेले आहे. त्यामुळे मसाले वर्षभर असाच राहतो आणि खराब होत नाही, जाळी वगैरे लागत नाही, कलरही त्याचा छान तसाच राहतो. धनेही निवडून वाळवून घेतलेले आहे. 10 किलो कांदा कापून घेतला होता, त्याचा 3 किलो कांदा येथे तयार झालेला आहे. कांदा पूर्ण 4 दिवस वाळल्यामुळे एकदम कडक झालेला आहे आणि ऑइल त्याचे सुटायला लागलेले आहे, हे पहा. त्यानंतर 6 किलो मिरचीसाठी आपण येथे घरचा 1 किलो गावरान लसूण घेतलेले आहे. 50 ग्रॅम दगडफूल, 200 ग्रॅम हळकुंड, 50 ग्रॅम साधी वेलची, 100 ग्रॅम लवंग, 200 ग्रॅम दालचिनी आणि शेतातली हिरवीगार कोथिंबीर आम्ही सुकून येथे घेतलेली आहे. सुकल्यानंतरही हिचा कलर तुम्ही पाहाल हिरवागारच राहिलेला आहे. 50 ग्राम शहाजिरे, 50 ग्रॅम साधे जिरे आणि घरची आम्ही येथे 2 किलो साधी मिरची म्हणजेच लवंगी मिरची घेतलेली आहे, तीही वाळून घेतलेली आहे. त्यानंतर 50 ग्रॅम जावेत्री, 50 ग्रॅम स्टार फूल आणि 50 ग्रॅम हिंग, 50 ग्रॅम मेथी बिया. मेथी बिया घातल्यामुळे मसाला खराब होत नाही. 200 ग्रॅम खसखस, 50 ग्रॅम मसाला वेलची, 5 जायफळ, 50 ग्रॅम सुंठ, 50 ग्रॅम काळी मसाला वेलची, 100 ग्रॅम मिरी, 100 ग्रॅम फ्रेश तमालपत्र घेतलेले आहे. तमालपत्र घेताना हिरवे घ्यायचे आहे, जास्त कलर फेंट झालेले घ्यायचे नाही. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व मसाले मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. उन्हाळा आहे त्यामुळे उन्हामध्ये आपण हे सर्व मसाले छान कडक वाळवून घेतलेले आहे. मसाले कडक वाळवल्यानंतर ते वर्षभर असेच राहतात, खराब होत नाही, जाळी लागत नाही. आम्ही सर्वजण उन्हाळ्यामध्ये एकत्र जमलेलो आहे, त्यामुळे सर्वांनी मिळून हा मसाला बनवायचा ठरवले आणि हा मसाला खरंच चवीला खूप छान झाला. गावाकडे जागा भरपूर असते आणि उन्हाळा आहे, ठसका उठू नये म्हणून आम्ही हा मसाला अंगणातच भाजून घेतलेला आहे, कारण मोकळ्या हवेला मसाला भाजताना त्रास होणार नाही. सर्वात प्रथम चूल पेटवून घेतलेली आहे आणि त्यावरती कढई ठेवून त्यामध्ये सर्वात प्रथम खड्या मसाल्यामध्ये खसखस आम्ही भाजून घेणार आहे. खसखस भाजताना तेल टाकायचे नाही, तेल जर टाकले तर खसखस आपल्याला काढताना त्रास होतो, पटकन काढता येत नाही, ती कढईला चिकटली जाते. मंद आचेवरती खरपूस ही खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखसीमुळे मसाला ऑइली होतो आणि चवीला खूप छान लागतो. नॉनव्हेजची तर भाजी या मसाल्याची खूप छान होते. आम्ही हा मसाला नॉनव्हेजच्या भाजीमध्ये ट्राय करून पाहिला. येथे आम्हाला मटण मसाला किंवा चिकन मसाला वापरायची गरजच पडली नाही. इतकी स्वादिष्ट आणि चविष्ट अशी मटणाची भाजी तयार झाली होती. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण शहाजिरे भाजून घेते. शहाजिरे व साधे जिरे एकत्रच भाजून घेतलेले आहे. हेही आपल्याला तेल न वापरता भाजून घ्यायचे आहे आणि सर्व मसाले आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे. हे शेवटपर्यंत लक्षात ठेवा. जाळ जर जास्त लागला तर मसाले करपू शकतात आणि त्याचा वास वेगळाच लागतो, मसाला पूर्ण बिघडतो. त्यामुळे मंद गॅसवरच किंवा जाळावरतीच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जावेत्री आधी हलकीशी भाजून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये तेल टाकलेले आहे. तसेच स्टार फूलही आपल्याला याचप्रमाणे भाजून घ्यायचे आहे. तेल कमीच वापरायचे आहे. आता त्यानंतर आपण धने भाजतोय. धने भाजण्यासाठी आम्ही मोठे भांडे वापरलेले आहे. चुलीवरती भांडे काळे होतात म्हणून घमेल्यालाच माती लावून आम्ही याच्यामध्ये हे धने भाजून घेतलेले आहे. धनेही आपल्याला मंद गॅसवर एक 2-3 मिनिट तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खडे मसाले भरपूर आहे त्यामुळे दोन दोन पार्टमध्ये आपण हे मसाले भाजून घेतलेले आहे. वाळवलेला कांदा आपण हा या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. कांदा पटकन खाली लागतो त्यामुळे तेल टाकून पटपट आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. आपण येथे कच्चा कांदाही वापरू शकतो, पण कच्चा कांदा परतण्यासाठी भरपूर वेळ लागतो, मेहनत भरपूर लागते. त्यामुळे कांदा जर या पद्धतीने वाळवून घेतला तर पटकन भाजला जातो. त्यानंतर हळकुंड आधी हलकेसे तसेच भाजून घ्यायचे आहे, नंतर तेल टाकून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण बऱ्यापैकी मसाले भाजून घेतलेले आहे. त्यानंतर दालचिनी दालचिनी ही मसाल्यामध्ये खूप महत्त्वाची असते. दालचिनीमुळे मसाला लवकर खराब होत नाही, चवीला छान लागतो. दालचिनी खाण्याचे फायदे भरपूर आहेत. अशी दालचिनी खाल्ली जात नाही तर ती मसाल्यामध्ये टाकली तर आपल्या पोटामध्ये नक्कीच जाते. आता दगडफूलही आपण पटकन भाजून घ्यायचे आहे, खाली लागण्याची शक्यता असते. त्यानंतर मसाला वेलची जरा जास्त वेळ भाजून घ्यायची आहे, कारण त्याचं वरचं कवर जरा हार्ड असते. त्यानंतर तमालपत्रे ही दोन पार्टमध्ये आपण भाजून घेणार आहोत. तमालपत्र लगेच खाली लागते, त्यामुळे हे या पद्धतीने आपण हलकेसे पटकन भाजून घेतलेले आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्येही असेच हे तमालपत्र भाजून घ्यायचे आहे. खमंग मसाला जर भाजला तरच आपला मसाला चांगला होणार आहे. त्यामुळे मसाला भाजताना घाई बिलकुल करायची नाही, एकदम आरामात मस्त खमंग खरपूस आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घरी बनवलेली जी सुंठ होती ती सुंठही येथे वापरलेली आहे. सुंठही आधी हलकेशी भाजून नंतरच तेल टाकून घ्यायचे आहे. सुंठेमध्येच आपण 4-5 जायफळ येथे वापरलेले आहे, ते जायफळही आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. सर्व मसाला आपण तेलामध्ये भाजल्यामुळे पटकन भाजला जातो आणि चवीलाही तो छान लागतो. तर मेथी बिया आपण येथे 50 ग्रॅम घेतलेले आहे. मेथी बिया आपल्याला वाटते कडू असतात, पण बिलकुलही नाही. मेथी बिया घातल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकतो आणि चवीला छान होतो. मसाला जास्त असल्यामुळे दोन दोन पार्टमध्ये आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. एकदम जर तुम्ही मसाला टाकला तर तो चांगला भाजला जाणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा मसाला एकत्र आपल्याला भाजून घ्यायचा नाही, तर दुकानातून घेतानाच सर्व खडे मसाले आपल्याला वेगवेगळे घ्यायचे आहे. कारण सर्व जर मसाले आपण एकत्र घेतले तर दुकानदार गफलत करतो आणि कमी जास्त प्रमाणात मसाले देतो आणि त्यामुळे आपले कमी किमतीचे मसाले वापरल्याने मसाला फसतो आणि चवीला चांगला होत नाही. जावेत्री तर पटकन आपल्याला काढून घ्यायची आहे, जर ती जळाली तर खराब लागते, करपट मसाला तयार होतो. या पद्धतीने असेच आपल्याला येथे मिरीही भाजून घ्यायची आहे. खडा हिंग आपण येथे वापरलेला आहे. हिंग पावडर वापरायची नाही तर खडा हिंग वापरायचा आहे. खडा हिंगचा फायदा भरपूर आहेत. हिंग भाजल्यानंतर तुम्ही पाहाल त्याचा आकार बदललेला आहे आणि आपण हा वाळवून घेतलेला सुकवलेला कांदाही आपल्याला थोडा थोडा करून खमंग भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण येथे तुम्ही पाहाल सर्व मसाले काही मोठ्या भांड्यामध्ये भाजलेले आहेत तर काही कढईमध्ये भाजून घेतलेले आहे. आम्ही 4-5 जणी असल्यामुळे मसाला भाजण्याचे काम आमचे चुलीवर चालू होते आणि ऊन भरपूर होते, पण झाडाखाली मसाला भाजल्यामुळे मसाला भाजल्यासारखेही वाटले नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे सर्व मसाले थोडे थोडे करून भाजून घेतलेले आहे. खडे मसाले सध्या खूप महाग झालेले आहे, त्यामुळे ते विकत घेताना आपण सेपरेट घेतलेले होते. त्यामुळे क्वांटिटी आपल्याला समजते आणि मसाल्याचे प्रमाण समजते. मिरच्या किती वापरायच्या, कांदा किती वापरायचा, लसूण किती वापरायचे, कोणते खडे मसाले किती वापरायचे, कसे वापरायचे, या सर्वांची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही मसाला बनवला तर हा वर्षभर असाच राहणार, रंग त्याचा बदलणार नाही, चवही बदलणार नाही. आणि आपण मसाला संपूर्ण चुलीवरती बनवलेला आहे, त्यामुळे ह्या मसाल्याचा सुगंध भाजतानाच संपूर्ण आजूबाजूला पसरलेला होता. आज मसाल्याचं काम भाजण्याचं चालू आहे, मसाला तयार करण्याचं काम चालू आहे, हे आमच्या आजूबाजूच्या सर्व लोकांना समजले होते आणि एक एक करून पाहण्याचे कामही त्यांचं चालू होते. रेसिपी कशी बनवायची, काय करावे लागेल, ही माहिती मला मधून मधून विचारली जात होती. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्यातील काही मिरच्या घरच्या आहेत तर काही आम्ही विकत आणलेल्या आहे. आपण इथे बेडगी मिरची म्हणा किंवा काश्मीरी मिरची वापरलेली नाही, साध्या सिंपल मिरच्या वापरून हा मसाला तयार केलेला आहे. कोणताही मसाला बनवताना सर्वात प्रथम आपल्याला सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे, कारण मिरचीचा ठसका खूप येतो, त्यामुळे शेवटीच मिरची आपल्याला ठेवायची आहे. हे सर्व मसाले आम्ही जवळच्याच डंका यंत्रामधून दळून आणलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मसाला येथे दळून झाल्यानंतर त्यांनी थोडासा तेलाचा वापर केलेला आहे. ऑलरेडी आपण तेलात मसाले भाजले होते तरीसुद्धा तेल थोडे वापरलेले आहे. तेलामुळे काय होते, मसाल्याला कलर छान येतो आणि मसाला थोडा ओलसर होतो, त्यामुळे चवीला चांगला लागतो. आणि मसाला कुटत आल्यानंतर आपण येथे 6 किलो मिरचीसाठी 1 किलोच खोबरे वापरलेले आहे. खोबरे वापरल्याने मसाला ऑइली होतो आणि त्याची चव छान लागते. हे पहा, मसाला खोबरे आपण खिसून घेऊन भाजून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून डायरेक्ट त्यांच्याकडे पेस्ट करून दिली तरी चालते. आता सर्व मसाला एकत्र करून झालेला आहे. टोटल आमचा इथे 15 किलोचा मसाला तयार झालेला आहे आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने हा मसाला तयार केलेला आहे. आम्ही चौघी जणींचेच बनवल्यामुळे बरण्याही भरून ठेवलेल्या आहे. हे पहा, कलर मसाल्याचा तुम्ही पाहाल तर खूप छान लाल भडक आलेला आहे आणि चवीलासुद्धा तो तितकाच छान झालेला आहे, कारण आम्ही नॉनव्हेजच्या भाजीमध्ये हा मसाला वापरून पाहिलेला आहे. दुसरा कोणताच मसाला आम्ही येथे वापरला नव्हता, तरीसुद्धा आमची भाजी खूप छान झाली होती.
अशा प्रकारे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही चौघी बहिणींनी 15 किलोच्या अचूक प्रमाणात कोल्हापुरी पद्धतीचा घाटी घरगुती मसाला बनवला. धन्यवाद.